Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. शंकरलिंग प्रशालेत वैमानिक क्षेत्रात पदार्पण करण्याविषयी मार्गदर्शन. वळसंग येथील श्री शंकरलिंग प्रशालेत आज दिनांक 24 जून रोजी बारामती स्थित असणाऱ्या पायलट कॅप्टन निखिल जाधव यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना वैमानिक होण्यासाठीची आवश्यक पात्रता, या क्षेत्रामध्ये असणाऱ्या विविध संधी आणि यशस्वी होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या जिद्दीच्या विषयी मार्गदर्शन केले. बारामती स्थित एव्हिएशन अकॅडमीचे ते संचालक असून प्रशिक्षण केंद्राबद्दल माहिती सांगितली व वैमानिकासमोर असणाऱ्या अनेक आव्हानात्मक गोष्टी सांगितल्या. सीप्लेन पायलट व एअरलाईन पायलट म्हणून अनेक नामवंत कंपनीमध्ये काम केले असून त्यांचा अनुभव दांगडा आहे. याचा उपयोग या अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल. या कार्यक्रमासाठी ड्रीम फाउंडेशनचे संचालक काशीनाथ भतगुणकी सर तसेच स्नेहल जाधव मॅडम, मुख्याध्यापक व पर्यवेक्षक उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.